नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सतरा एप्रिल. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती अकलूज, आवक आहे चारशे पाच क्विंटलची, किमान दर तीनशे, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार. पुढील बाजार समिती कोल्हापूर, आवक आहे पाच हजार दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर सहाशे, कमाल दर एक हजार आठशे आणि सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती खेड चाकण, आवक आहे चार हजार सातशे पन्नास क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती भुसावळ, आवक आहे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती सांगली, आवक आहे पाच हजार चारशे आठ क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर एक हजार सातशे आणि सर्वसाधारण दर एक हजार पन्नास. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे चौदा क्विंटलची, किमान दर एक हजार तीनशे, कमाल दर एक हजार सहाशे व सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आहे तेरा हजार शंभर क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार चारशे. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.